नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज खूपच महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, ते म्हणजे HSRP number plate. HSRP number plate म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आणि ही नंबर प्लेट ही अनिवार्य केलेली आहे. तर 1 एप्रिल 2019च्या पहिले जे वाहने रजिस्टर झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही नंबर प्लेट अनिवार्य केलेली आहे. तर HSRP number प्लेटचे फायदे काय आहेत? HSRP number plate म्हणजे नंबर प्लेटचे फायदे म्हणजे की चोरी, गैरवापर आणि गुन्हेगारी टाळण्यासाठी HSRP number plate महत्त्वपूर्ण आहे. पहिलं कसं होतं की प्रत्येकजण आपापल्या त्यांनी वेगवेगळ्या रेडियमने छोटे मोठे नंबर करून कसे पण लावतात. त्याच्यामुळे पोलिसांना ते ट्रॅकिंग करणं खूप अवघड होत असल्यामुळे तर पूर्ण भारतभरच HSRP number plate ही कंपल्सरी केलेली आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने HSRP number प्लेटसाठी अंतिम मुदतवाढ म्हणून दिलेली होती 15 ऑगस्ट 2025, पण त्यांनी HSR plate बसवण्यासाठी आणखी मुदतवाढ दिलेली आहे, ती म्हणजे 30 नोव्हेंबर 2025. तरी सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्ही क्रोमवरून पण जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता, HSRP number plate order online, किंवा मोटार वाहन विभाग महाराष्ट्र राज्य या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही HSRP number plate order करू शकता. याच्यामध्ये तुम्ही घरी घरी बसल्या नंबर प्लेट तुम्ही ऑर्डर करू शकता तुमच्या लॅपटॉपवरून, किंवा महाराष्ट्र शासनाने काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे फिटमेंट सेंटर निवडून दिलेले आहेत, तुम्ही ते सिलेक्ट करून सुद्धा नंबर प्लेट ऑर्डर करू शकता. पण जेव्हा तुम्ही फिटमेंट सेंटरला जाल तेव्हा तिथं तुमचं वाहन घेऊन जाणे बंधनकारक आहे, कारण ती नंबर प्लेट ही तुम्हाला अशी हातामध्ये दिली जाणार नाही. जेव्हा तुम्ही घरी नंबर प्लेट ऑर्डर करता त्यासाठी तुम्हाला अतिरिक्त चार्जेस द्यावे लागतील. एकदम ऑनलाईनमध्ये एकदम स्टेप वाईज सर्व काही सांगितलेलं आहे. तिथं तुम्ही ऑनलाईनमध्ये जेव्हा जाल तेव्हा तुमचं सर्व चेसिस नंबर, इंजिन नंबर, सर्व तुमची माहिती भरायची आहे तुम्हाला. मग ती नंबर प्लेट कशी पाहिजे, ऑनलाईन फिटमेंट सेंटरला जाऊन तुम्ही ती घेणार आहात का तुम्हाला घरपोच डिलिव्हरी पाहिजे, ते तुम्हाला तुमचा पिनकोड टाकून चेक करायचा आहे. जर अवेलेबल दाखवत असेल तर नंबर प्लेट मग तुमच्या घरी येऊ शकते. नंतर तुम्हाला बसवण्यासाठी त्याला अतिरिक्त चार्जेस द्यावे लागतात. जर तुम्ही एखाद्या वसाहतीमध्ये राहत असाल आणि तिथं 25पेक्षा जास्त नंबर प्लेट ऑर्डर झालेले असतील तर तिथं तुम्हाला कोणतेही चार्जेस घेतले जाणार नाही. आणि ही नंबर प्लेट सर्वांसाठी बंधनकारक आहे. खेड्यातला असो, शहरातला असो, पूर्ण भारतभर हे कंपल्सरी केलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाने पण कंपल्सरी केलेलं आहे. तरी जर तुम्हाला असं वाटत असेल की मी जर नाही केलं तर काय होणार आहे, तर त्याच्यासाठी पोलीस तुम्हाला दंड ठोठावू शकतात. तो दंड आहे 5 ते 10 हजारापर्यंत.
ही नंबर प्लेट तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून ऑर्डर करू शकता. समजा तुम्ही राहत आहात छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तुमची गाडी रजिस्टर झालेली आहे परभणीमध्ये, तर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुमची नंबर प्लेट मागू शकता. तर यासाठी अतिरिक्त चार्जेस लागतील. समजा मोटरसायकलसाठी जर तुम्हाला 125 असे तुमच्या जे होम डिस्ट्रिक्ट आहे तिथं तुम्हाला 125 भरावे लागत असतील, तर तुमचं वाहन जर दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे तर तिथे तुम्हाला 531 रुपये भरावे लागतील. ही HSRP number plate, high security registration plate कशी ऑर्डर करायची हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्ही पहा व्हिडिओ आणि एन्जॉय करा आणि तुमची नंबर प्लेट ऑर्डर करा.
इथं बघा, तुम्हाला टाकायचे HSRP number plate online म्हणून. नाहीतर तुम्ही मोटर वाहन विभाग महाराष्ट्र राज्य हे पण टाकून इथून पण तुम्ही ही नंबर प्लेट ऑर्डर करू शकता. तर मी इथं टाकत आहे HSRP number plate online म्हणून. तर तुम्हाला हा इंटरफेस दिसेल. तुम्हाला पहिल्याच लिंकवर क्लिक करायचं आहे, आपला high security registration plate online. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, "Select your office to proceed with the application" म्हणून. नंतर तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. इथं बघा दिसतंय अप्लाय एस. इथे तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील. त्याच्यापैकी तुम्हाला फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, Apply HSRP. त्याच्यानंतर असं येईल, Order HSRP, order of high security registration plate. यावर तुम्हाला टाकायचा रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे तुमच्या गाडीचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चेसिस नंबर टाकायचा आहे. लास्ट फाय डिजिट टाकायचे, म्हणजे लास्टचे पाच अंक टाकायचे तिथं चेसिस नंबर. आणि त्यानंतर तुम्हाला टाकायचा इंजिन नंबर. इंजिन नंबरमध्ये पण तुम्हाला लास्ट पाच अंकच टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे इथं मोबाईल नंबर. मोबाईल नंबर म्हणजे नंतर तुम्हाला OTP येईल या मोबाईल नंबरवर. तो कन्फर्म केलं की, OTP टाकून कन्फर्म केलं की तुम्हाला कन्फर्मेशन येईल. आता इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. मोबाईल नंबर टाकून तुम्ही व्हॅलिडेटवर क्लिक केले की तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला टाकायचं आहे व्हेकल क्लास. या व्हेकल क्लासमध्ये येते टू व्हीलर, मोटरसायकल किंवा स्कूटर म्हणून येते.
तर मी इथं सिलेक्ट केलं आहे टू व्हीलर मोटरसायकल. त्यानंतर व्हेकल मॉडेलमध्ये टाकलेलं आहे होंडा मोटरसायकल. त्यानंतर खाली ड्रॅग केलं की तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर नेक्स्टवर क्लिक केलं की तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इथं व्ह्यू डिटेल्स म्हणून येईल. तुम्ही जे डिटेल्स टाकलेले आहेत व्हेकल डिटेल्स, इथं व्ह्यू डिटेल्स म्हणून येईल. याच्यावर डिटेल्स जर करेक्ट असतील तर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकायचं, म्हणजे पहिलं नाव आणि लास्ट. म्हणजे जसं माझं नाव अंगद आहे पहिलं नाव आणि लास्ट नाव माझं चांदणे आहे, म्हणजे लास्ट नाव चांदणे येईल. इथं ईमेल ID काही कंपल्सरी नाही आहे, स्टार मार्क नाही म्हणजे कंपल्सरी नाही आहे. मोबाईल नंबर तर ऑलरेडी टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. इथं नेक्स्टवर क्लिक केलं की इथं तुम्हाला फिटमेंट टाईप म्हणून इंटरफेस ओपन होईल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फिटमेंट टाईपवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला इथं दिसेल फिटमेंट टाईप, फिटमेंट सिटी. तुम्हाला जी तुमची सिटी सिलेक्ट करायची आहे, तुम्हाला जिथे नंबर प्लेट पाहिजे आहे ती सिटी तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर माझी परभणी आहे तर मी परभणी टाकले, MH 22 येते. त्यानंतर अपॉइंटमेंट टाईप येते, dealer location. Dealer location select करून नेक्स्ट क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं की फिटमेंट टाईप असे डिटेल्स येतील तुम्हाला. त्यानंतर त्यावर पण तुम्ही नेक्स्ट क्लिक करायचं आहे. नेक्स्ट क्लिक केल्यानंतर इथे येईल सिलेक्ट फिटमेंट सेंटर. त्यावर क्लिक केलं की तुम्हाला पुढे दिसेल सिलेक्ट सिटी. मग माझी परभणी आहे, तुम्ही परभणी MH 22 select केलं. त्यानंतर सिलेक्ट मंथ म्हणून इथे तुम्हाला मंथ सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या मंथमध्ये, म्हणजे 2-3 महिने असे दाखवते समोरचे. खाली डीलरच्या नावावर सिलेक्ट केलं की तुम्हाला असे हे मंथचे पूर्ण स्लॉट्स येतील. यावर क्लिक करून तुम्ही कोणती पण डेट सिलेक्ट करू शकता. जे रेड दाखवलं ते बुकड आहेत ऑलरेडी आणि जे ग्रीन आहेत ते अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही त्या ग्रीनमधले कोणते पण सिलेक्ट करून अवेलेबल स्लॉट बुक करू शकता. तर मला इथं ऑक्टोबर महिना सिलेक्ट करायचा होता, मी ऑक्टोबर महिना सिलेक्ट केला आणि त्यामधला एक स्लॉट सिलेक्ट केला. त्यानंतर असा इंटरफेस ओपन झाला. यामध्ये मी एक डेट सिलेक्ट केली, अवेलेबल डेट. त्यानंतर मला टाइम स्लॉट आला. एवढे 6 स्लॉट आहेत टाइम स्लॉट्स. यामध्ये तुम्ही कोणता पण सिलेक्ट करू शकता. टाइम स्लॉट सिलेक्ट केला की तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, स्लॉट सिलेक्टेड म्हणून. नंतर कन्फर्मवर क्लिक करायचं. कन्फर्मवर क्लिक केलं की असा मेसेज पॉपअप होईल, त्याला पण कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही जो मोबाईल नंबर प्रोव्हाइड केला आहे त्यावर OTP येईल, तो OTP इथं एंटर करायचा आहे. नंतर व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर इथं ऑर्डर समरी आणि पेमेंट गेटवे चार्जेस हे पेज ओपन होईल. त्यानंतर तिथं पे नाववर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं पेमेंट पेज ओपन होईल. इथं येते Amazon Pay, net banking, show ऑलवर click करायचं म्हणजे खाली UPI payment वगैरे येईल. मी इथं शो ऑलवर क्लिक केल्यानंतर UPI payment वगैरे आले.
तुम्ही पाहू शकता खाली. त्यानंतर इतर जनरेट QR म्हणून ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर असा QR generate होईल. त्यानंतर तुम्ही फोनपे किंवा गुगल पेनं हे पेमेंट करू शकता. पेमेंट केलेलं आहे, लोडिंग दाखवत आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला असं एक रिसिप्ट प्राप्त होईल, पेमेंट रिसिप्ट. तुम्ही ते प्रिंट किंवा डाउनलोड PDF पण करू शकता.